नमस्कार. भाग्यनगर मित्रमंडळाच्या वतीने कैलासनगर नांदेड येथे राम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी रामभक्तांसाठी मठ्ठा वाटप करण्यात आले. भाग्यनगर मित्रमंडळाने श्रीराम जय घोषाने अख्खा परिसर दणाणून सोडला. यामुळे भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते.
बोलो सियावर रामचंद्र की जय. आज कित्येक वर्षानंतर आपल्या अयोध्यामध्ये श्री राम जन्म हा एका मंदिरात होतोय. इतके दिवस झालं आमचे जे रामलल्ला आहेत ते एका टेंटमध्ये, पण नरेंद्र मोदी यांच्या अथक प्रयत्नामुळे अ, अयोध्येमध्ये रामलल्लाचं एवढं भव्य दिव्य मंदिर स्थापन करण्यात आलेलं आहे आणि आमच्या त्याच खुशीमध्ये, त्याच अ, भव्य वातावरणामध्ये आज आमच्या या भाग्यनगर मित्रमंडळातर्फे सर्वांनी एकोपाने सगळ्यांनी मिळून आज मठ्ठा वाटपाचा कार्यक्रम आज या आम्ही के टी एम शोरूम याच्या समोर ठेवण्यात आलेला आहे. रामनवमीच्या मी या नांदेड नगरातील सर्व हिंदू बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या पूर्ण भाग्यनगर मित्रमंडळातर्फे या रामनवमीच्या सर्व जनतेला खूप खूप शुभेच्छा. जय श्रीराम. ये रैली नहीं, ये रेला है, हिंदुओं का मेला है, है हिंदुओं का मेला है. जय श्रीराम.